हाय नमस्कार. कुठं आलोय बघा, सगळा पाऊसच पाऊस सगळीकडं, नुसतं गार वातावरण आणि एकदम भारी वाटतंय. हे बघा नानी पण आहेत, आहे का ना नानी? इकडे बघा, इकडे इकडे कसं काय वाटतंय? गार गार.
गार वाटते. जरंडेश्वरला आलो या.
खाली दिसतंय का मित्रांनो? मित्रांनो खाली खाली कसं दिसतंय बघा डोंगर. इकडं आता पांढरं दिसणार नाही बरं का. इकडं सातारा आहे, ही सगळं सातारा हे सगळं दुर्काटात गेलंय आता. आणि आम्ही आलो जरंडेश्वर. इकडून ह्यो माणूस आमचा व्हिडिओ काढतोय, फोटो काढतोय. आहे का? हा त्या ही आहे का? हा ही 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 आम्ही कॅमेरामॅन आणलाय स्पेशल. बघा ही ही फोटो काढाय. हो का? हो का? हो का? पळालं हो का? तू इकडे कडाला उभा राहा. तू उभा राहिली तर ही कलांडती अशी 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 ती चालून चालून ती बेल काढायला लागली. या गार वारावर वातावरण आहे बघा मित्रांनो. बघा कसं दिसतंय खालचं पाण्याचं तळ ते केवढं दिसतंय बघा ते. चालत चालत दमा दमानी दमा दमानी चालत चालत आलो जरंड्याला. मित्रांनो इकडून पण रोड आहे काय? इकडून पण रोड आहे काय? आम्ही इकडून आलो. होय का? इकडून कुठल्या गावात जावं लागतं? ही का? इथून असं सरळ वर यावं लागतं का? हा होय. म्हणजे दोन्हीकडून चढायला येते. चला मित्रांनो, दर्शन घेतलं ना मी, अजून दर्शन घेतो.
अयो अं, नाना इतकं कडू आहे.
काय झालं बघ आता पळालो. कसं दिसतंय सगळं दुःख दुःख जरंडेश्वरच्या वर. हम्म चल चला आता मी आणि खाली चाललोय. तर मित्रांनो झालं दर्शन, निघालो खाली. ए चल ना. बघा यो हो का कसं झालं आता तर दिसायचंच बंद झालं सगळं. आता दिसत होतं का नाही? हो का हो का हो का परत दिसायला लागलं. ते अचानकच एवढं हे होतं की दुःख येतं आहे का नाही? आता आम्हाला खाली उतरायचं आहे, लय लांब आहे खाली. आबाळात आले का सारखं वाटायला लागले का काय दिसत नाही. आबाळातच आलोय आम्ही, आबाळात आलोय ना. <laughs>
केला बंद केला. तुम्ही घ्या हा.
कसं पळतंय आबाळ. थांब थांब थांब,
चला गारलेला काय नुसतं कुडकुड कुडकुड नुसतं झाले.
असं आबाळ पळतंय हे का?
चला आता लय गाबला काय लागतंय. चला की.
चला.